नमस्कार, AKSHAR MANAV कुटुंबात आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण महिलांमध्ये कुठले कुठले तणाव तयार होतात, कुठल्या कारणांनी तणाव तयार होतात, अशा प्रकारची व्हिडिओ सिरीज आपण आज तयार करणार आहोत. त्यातला हा पहिला व्हिडिओ आहे. आता जून महिना येणार आहे, शाळा सुरू होणार आहेत आणि शाळेचा पण एक टेन्शन, एक स्ट्रेस महिलांमध्ये खूप जास्त आलेला आम्हाला दिसतो आहे. तर शाळेचं टेन्शन येण्यासारखं काही कारण नाही आहे, पण मुलांची जेव्हा फी भरायची असते, म्हणजे तो एक आर्थिक बोजा कुटुंबावर आलेला असतो आणि कुटुंबामध्ये जे पुरुष लोक असतात ते लोक खूप सारे शेअरिंग महिलांशी करत नाही. म्हणजे पैशांची आवक जेव्हा होते त्यावेळेला पैसे आलेले फारसे सांगितले जात नाही, मात्र टेन्शनचं जेव्हा काम असतं, जेव्हा त्यांना आर्थिक विवंचना असते त्यावेळेला मात्र पुरुष लोक हे महिलांना ती विवंचना सांगत असतात कुठल्या ना कुठल्या प्रकारे. म्हणजे काही लोक तोंडाने बोलून सांगतात, काही लोक दारू पितात, काही लोक सिगारेट पितात, काही लोक चिडचिड करतात, घरामध्ये कौटुंबिक वाद होतात, भांडतात. अशा प्रकारचं त्यांचं एकंदरीत बिहेवियर बदलायला लागतं आणि त्याच्यामुळे महिलांच्या लक्षात येतं की काहीतरी स्ट्रेस आहे. आणि जून महिन्यात तर नक्कीच समजतं की आता पैसे भरण्या भरण्याची वेळ आली, फी भरण्याची वेळ आलेली आहे आणि त्यावेळेला आपल्याकडे पैसे नाही आहे. हे जेव्हा महिलेच्या लक्षात येतं त्यावेळेला ती मात्र खूप स्ट्रेसमध्ये असते, कारण खूप टेन्शन तिला येतं आणि आपण काहीच करू शकत नाही अशी भावना बऱ्याचशा महिलांमध्ये यायला लागते. तर आपण काय करू शकतो, हा आर्थिक भार आपण कमी कसा करू शकतो, किंवा आपण कुटुंबाच्या साठी काहीच काम करत नाही आहे, काहीच आपण पैसा इन्कम जनरेशन प्रोग्राम म्हणजे आपण पैसे मिळवण्यासाठी काही करत नाही आहे, असं जेव्हा त्यांच्या लक्षात येतं त्यावेळेला त्यांना टेन्शन वाढायला लागतं. त्या घरामध्ये खूप जास्त काटकसर करायला लागतात, पण करून किती करणार आहे, काटकसर किती करून करणार आहे. पाच दहा रुपये तुम्ही वाचवू शकतात, बाकीच्या रोजच्या जीवनात लागणाऱ्या वस्तू तर त्या सगळ्या लागतच असतात. शिवाय दुसरी एक अजून गोष्ट आहे की त्याच्यामध्ये मुलांचे मुलांच्या अवास्तव मागण्या पण वाढलेल्या असतात. काही वेळेला मुलांना सगळंच नवीन नवीन, आणि ते मुलंच आहेत शेवटी, त्यांना नवीन हवं असतं, बऱ्याचशा गोष्टी त्यांना हव्या असतात. तर त्यावेळेला पालकांनी त्यांना समजून सांगितलं पाहिजे की किती त्यांच्यावर बर्डन आहे आणि मोठी शाळा लहान शाळा ही जी कन्सेप्ट आहे आपली तर आपणच तयार करून ठेवलेली, तर मुलांना ते पण आपल्याला समजून सांग सांगता आलं पाहिजे की शाळा ह्या सगळ्या सारख्याच असतात, जवळपास थोड्याशा फरकाने सारख्याच असतात आणि त्याच्यामधलं शिक्षण घेणाऱ्यावर शेवटी ते आहे. तुम्ही किती घेता आहात, किती अभ्यास करता आहात त्याच्यावर आहे. हे सारं पालकांनी समजून घेतलं पाहिजे आधी आणि नंतर विद्यार्थ्यांना, मुलांना, आपल्या मुलांना सांगितलं पाहिजे. मग हा जर हे जर अशा प्रकारचं आर्थिक टेन्शन जून महिन्याच्या सुरुवातीला साधारणतः महिलांना येतं आणि त्यावेळेला जर असं टेन्शन येत असेल तर तुम्ही एखादं कौशल्य शिकू शकतात. म्हणजे त्याच्यामधून आनंद पण मिळतो आणि थोडेफार पैसे पण तुम्हाला मिळण्याचे चान्सेस असतात. किंवा त्याच्यामध्ये जर तुम्ही प्रॅक्टिस केली त्या कौशल्यांमध्ये आणि काही छोटासा गृहोद्योग करायचं नुसतं ठरवलं तरीसुद्धा तुम्हाला आनंद मिळू शकतो. आणि म्हणून तणाव जर कमी करायचा असेल, हा पैशाचा स्पेशली, काही मोटिवेशनल व्हिडिओ बघावे, काही मनातलं लिहावं, डायरीमध्ये लिहावं, म्हणजे आपल्याला समजेल की आपल्याला नक्की कशाचं टेन्शन येतं. योगासनं करावी. आणि ज्या वेळेला घरामध्ये वादविवाद चालू असतात तर त्यावेळेला मात्र आपल्याला शांततेची भूमिका घेणं महिलांना फार गरजेचं आहे. कारण एका बाजूने आवाज वाढला की दुसऱ्या बाजूने पण आवाज वाढतो आणि म्हणून ते कुणीच ऐकत नाही आणि मग ते मोठं भांडण व्हायला लागतं आणि मग त्याचा एक तणाव घरामध्ये मुलांपर्यंत तो तणाव जातो, दोघांमध्ये नवरा बायकोमध्ये तणाव तयार होतो आणि मग तो काही सुटता सुटत नाही. अशा वेळेला महिलांनी सुद्धा हे समजून घेतलं पाहिजे की हा आता आर्थिक विवंचनेचा महिना आहे किंवा आर्थिक विवंचना आपल्याला आहे किंवा आपल्याला थोडेफार पैसे कमी पडत असणारे, बर्डन येत असणारे आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टी अशा होत आहेत आणि म्हणून मी थोडं शांत राहिलं पाहिजे. त्यांचं म्हणजे एक आहे ना, सारे गम पद नि सा, सापर्यंत एक आवाज त्याचा लागलेला असतो आणि मग तो आपोआप खाली येणार असतो. पण जर तिथे आपण शांतता नाही दाखवली किंवा आपण तिथे वाद घालत बसलो तर मात्र दोन्हीकडचा स्फोट होतो आणि मग टेन्शन वाढाय वाढायला सुरुवात होते. आणि त्याच्यामुळे सर्वांना सांगणं आहे की सारे गम पद नि सा सारखा सापर्यंत आवाज जाणार आहे, आपोआप त्याची एनर्जी कमी होऊन हळूहळू तो आवाज एक नॉर्मल स्टेजला येऊ शकतो आणि भांडणं मिटू शकतात. आता हा जो महिना आहे स्पेशली मी फक्त शाळेबद्दलच म्हणते आहे किंवा आर्थिक विवंचना शाळा सुरू होतानाच्या त्याच्याबद्दल म्हणतो आहे. मुलांना पण आपण सांगितलं पाहिजे की अशी अशी कंडिशन आहे, आपल्याला ह्या गोष्टी आत्ता घ्यायच्या, ह्या गोष्टी आपण पुढच्या महिन्यात घेऊया, असं सुद्धा आपल्याला सांगण्याचं डेअरिंग केलं पाहिजे. हल्ली मुलांसमोर पण आपल्याला डेअरिंग करावं लागतं. मुलांना थोडीशी उणीव पण भासली पाहिजे त्यांना, म्हणजे सगळ्याच गोष्टी त्यांनी मागितल्या म्हणजे लगेच दिल्या पाहिजे असं काही नाही. थोडी उणीव भासली तर त्यांना जाणीव पण राहते पुढे. तर हे सुद्धा करणं आपल्याला गरजेचं आहे. आणि शेवटी काय आहे की हा जो वादविवाद जेव्हा होतात त्यावेळेला आपल्याला जर टेन्शन यायला लागलं तर आपण फक्त हे एक सिक्रेट सांगते आहे की आपण फक्त शांतपणे बघायचं आहे, नौटंकी करणे का आहे की थोडंसं आपल्याला वाईट वाटलेलं आहे वगैरे ठीक आहे, पण आतून मात्र आपण शांत राहिलं पाहिजे. आतून एकदम शांत राहायचं आहे आणि वरून मात्र मग आपल्याला जे काय एक्सप्रेशन <laughs> दाखवायचे आहेत ते एक्सप्रेशन आपण दाखवू शकतो किंवा घाबरलो आहे, आपल्याला खूप काळजी आहे, अशा टाईपचे एक्सप्रेशन आपण दाखवू शकतो. पण आतल्या आत आपण स्वतःला शांत केलं पाहिजे आणि स्वतःच्या ज्या हॉबीज आहे किंवा आवडत्या गोष्टी आहे किंवा तुम्हाला जे कौशल्य प्राप्त करून घ्यायचं आहे किंवा कौशल्य विकास करायचा आहे, म्हणजे आहे कौशल्य पण अजून काहीतरी त्याचं छोट्याशा उद्योगात रूपांतर करायचं आहे, त्याच्याबद्दलचे व्हिडिओ पाहणं, त्याच्याबद्दल. आणि नुसतं व्हिडिओमध्ये हरवून जाऊ नका. बरेच वेळेला यूट्यूबच्या किंवा बाकीच्या सगळ्या सोशल मीडियाच्या व्हिडिओमध्ये आपण अडकून जातो आणि करत काहीच नाही. तर कृती पण केली पाहिजे. तशी छोटी छोटी तशी छोटी छोटी कृती जेव्हा तुम्ही करायला लागतात त्यावेळेला तुमच्या घरातल्या सगळ्यांना कळतं की ही काहीतरी हिची धडपड चालू आहे, पैसे मिळवण्यासाठी हिचीच काहीतरी धड धडपड चालू आहे. असं केलं तरीसुद्धा आपल्या घरातले वाद पण थांबतात, टेन्शन कमी होतं आणि स्वतः महिलांचं पण टेन्शन कमी होतं. हा व्हिडिओ कसा वाटला सांगा, म्हणजे आपल्याला पुढचे पण ह्या सिरीजमधले व्हिडिओ अशाच प्रकारे करता येतील. नमस्कार.